नारायणगावकरांना कोट्यवधींचा गंडा घालणारा पराग शहा याला ठाणे येथे आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलेली आहे आणि 12 तारखेला त्याच्या पुढील कोठडीची सुनावणी होणार आहे. मात्र तत्पूर्वीच त्याचे जे पाळलेले गुंड आहेत ते नारायणगावातील जे गुंतवणूकदार आहेत त्यांना कशा प्रकारे धमक्या देत आहेत याचे पुरावे आपल्या हाती लागलेले आहेत. आधी तर गोड बोलून हे सर्वजण जे त्याचे गुंड आहेत ते लोकांना सांगत होते तुमचे पैसे मिळणार आहेत. मात्र आता त्याला अटक झाल्यानंतर ते कशा प्रकारे लोकांना धमकावत आहेत, अगदी मुंबईतले माफिया गुंड आणण्याची देखील धमकी देत आहेत, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नारायणगावमध्ये नुकताच एक मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि त्यामध्ये नारायणगाव येथील व्यावसायिक पराग शहा यांना अटक करण्यात आलेली आहे. याच घोटाळ्यातील एक पीडित व्यक्ती आपल्याबरोबर आता आहे. दादा, तुमची किती रक्कम होती?
10 लाख रुपये रक्कम होती माझी.
कुठून आणले होते तुम्ही पैसे?
हे माझ्या मिसेसचे पण थोडे पेमेंट होते आणि माझ्या घरच्यांचे थोडे पेमेंट होते, म्हणजे कष्टाचे पैसे होते.
काय सांगून तुमच्याकडून पैसे घेण्यात आले होते?
मला म्हटले पराग शेठ म्हटले का गुगलमध्ये आम्ही पैसे लावत आहे, तुम्हाला त्याचा 3% परतावा देतो, म्हणजे लाखाला 3,000 रुपये महिन्याला, असे यांनी लावले होते पैसे.
महिन्याला. तर तुमचा विश्वास कसा बसला त्याच्यावरती?
विश्वास म्हणजे सारखं मिटिंगला बोलायचा, तुम्हाला असा परतावा भेटेल, सारखं बोलून बोलून मग म्हणून तो विश्वास बसला. तर मी पैसे लावले होते आणि त्यावेळेस मला कळलं हे बंद पडले. एक वर्षापूर्वी मी पैसे मागायला गेलो ऑफिसमध्ये, तर मी तिथं एक तास ऑफिसला बसलो. पराग शेठ आले, नंतर त्यात आशिष भाऊ आले आणि कुंदन भाऊ आले. कुंदन भाऊ म्हटले, आशिष भाऊ म्हटले, तुम्ही आता रुपेश तू नावाचं
घेऊ दे.
तू काही पराग शेठला काही त्रास देऊ नको, तुमचे पैसे जबाबदारी माझी आणि मी तुम्हाला पैसे देतो एक 3 महिन्यात. आशिष भाऊ म्हटले. 3 महिन्याचे 1.5 वर्ष झाले तरी अजून काही मला त्यातला काही 1 रुपया भेटला नाही.
मग तुम्ही त्यांना परत विचारलं का 1.5 वर्षानंतर?
मी सारखं जायचं एक एक महिन्याला आणि ते तारखा द्यायचे, 15 तारखेला, 20 तारखेला, 30 तारखेला, त्या त्या तारखेला जायचे आणि ते असे उत्तर द्यायचे का पुढं काम चालू आहे पैशाचं, पुढून पैसे येणार आहे, असेच उत्तर द्यायचे.
त्यानंतर तुम्हाला त्यांनी आता आता काय सांगतात ते?
आता मी गेलो तर आम्ही दुकानातला स्टाफ, म्हणजे दुकानातला स्टाफ होता त्याच्यावर आम्ही मिटिंग गेलो तर पराग शेटनी आम्हाला डायरेक्ट दमदाटी करायला सुरुवात केली. त्याची थोडी व्हिडिओ आहे माझ्याकडं.
हे बघा, प्रेमाने देतो. प्रेमाने दिला ना, माझ्या गाडीत दम आहे. रॉकेल ओतलं, लाल गाडी स्वतःला. आणि मग बघा काय होतं ते. लावतो माझ्या बापाची काम आहे, तेवढं आहे. घेतो काडी लावून घेतो आणि मग करतो. या मग पैसे घ्यायला मग. प्रेमाने सांगतो, माझ्याशी व्यवस्थित करायचं, नाटक नाही करायची इथं झाड मारायची. प्रेमाने देतो ते देतोय, नाही तर नाही देत, मग काय करायचं ते करा. नाही हो, हे नाटक नाही करायची अशी. अहो मला सांगा, पहिले म्हणतो बाबांना भावाचे, आता दुसरा माणूस उभा करतो का?
ही वादावाद झाली म्हणून संध्याकाळी मी कुंदनला फोन लावला. मग कुंदन भाऊनी पराग शेटला, सुहास शेटला लाईनवर घेतलं. त्याच्यात काय आलं, थोडं पेमेंट होतं. म्हटलं मित्रमंडळाचे नको म्हणून मी फार यांना यांची माफी मागितली बुवा, नंतर भांडणं झाली तर म्हटलं आमचे पैसे द्या. म्हटलं काय असेल, म्हटलं बा चर्चेने म्हटलं काय झालं असेल, तुमचे दोन शब्द आमचे दोन शब्द गेले असेल तर म्हटलं बा काही वाढ नका, पण आमचे पैसे द्या. त्याच्यावर मी हा त्यांना कॉल केला.
नारायणगाव सोडा, वारवाडी सोडा, बाकीच्या सगळ्यांना तोंड देतोय मी आज डिपार्टमेंट पासून सगळ्यांना.
हे कुंदन भाऊ.
आणि जर जवळच्या लोकांकडून घात होत असतील त्याला कदापि माफी नाही होणार, अजिबात नाही, सुट्टी नाही अजिबात.
कुंदन भाऊ.
आता मी ना
माझं एकच म्हणणं आहे, कोणाच्या गांडीत जेवढा जमेन आता सगळे माझे वर्ग मित्र होते बरं का. हा ना? हा, सगळे माझे वर्ग मित्र आहेत, पण आता माझं एकच म्हणणं आहे, त्यांच्या गांडीत जेवढा जमेल तेवढा त्यांनी लावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आणि पैसे वसूल करून दाखवा पराग शहांकडनं.
आणि पैसे काढून बस,
जरा रुपये निरोप द्या त्यांना.
बरोबर.
पराग शहांकडनं फक्त आता पैसे वसूल करून दाखवा. आणि दुसरी गोष्ट कुंदन भाऊ, उद्या ना मी सांगून सांगतो मला EOW मध्ये पाठवणार आहे मी हे 52 लाख रुपये या माणसाचं नाव
रुपया आहे रुपया, हे रुपया, तुम्हाला काय माझ्या प्रेमाची भाषा समजत नाही काय?
कुंदन भाऊ बोल ना भाऊ. कुंदन भाऊ आता काय कसं झालं?
नाही नाही, ऐक ना, मी प्रेमाने तुमच्याशी सगळ्या गोष्टी बोलतोय किंवा काय नाही, तुम्हाला कळतंय काय?
अरे कुंदन भाऊ मला कळतंय ते सगळं.
हा, असं नाही रुपया, असं नाही, असं नाही. हे बघ, चुकीला माफी नाही, मी तुला असंच सांगतोय मग नाही.
नाही पण कुंदन भाऊ तो मार्ग काढ काहीतरी याच्यात आपण करू कुंदन भाऊ.
नाही मार्ग पैसे नाही भेटणार हाच मार्ग.
माझा आता ऐक ना, 52 लाख रुपये आमल्याचे आहे ना,
हा काय त्यांचं काय आज विषय आपण फोन लावतो.
3 लाख रुपये रुपयाचे त्या याचे किती इस्त्रीवाल्याचे ना, त्यांचे पैसे आम्ही देतो. आता आता बघू काय असेल ते.
हो, आम्ही देतो त्यांना डायरेक्ट पैसे. आता
आता कोणत्या किती गाडी कमी ते पाहू.
आता म्हणून या पैसे काढून दाखवा मला, घेऊन जातो EOW ला कंप्लेंट देतो यांचे पैसे.
आणि आता मी तुला ऐक ना, मी तुला सांगतो, कोण म्हणत होता ना किती बाया आणतो इथं, किती बाया आणायचं त्याला घेऊन ये म्हणा, तू फोन करून सांग त्याला माझा निरोप.
बोल भाऊ. कुंदन भाऊ याचे नंबर सुद्धा शपथ माझ्या का नाही.
आणि
मी काय सांगतो आई, किती बाया आणायच्यात ना तेवढ्या बाया घेऊन ये म्हणा.
हा बोल भाऊ.
मग आम्ही दाखवतो म्हणून मग कसं कसं हिसाब करतो
नाही नाही, दाखवायचं नाही शेठ, आपण गरीब माणसं आहे शेठ. आता हे बघा रुपेश म्हणजे आपण त्याला, तो आपल्या घरात आहे त्याला माहिती, मी त्याला पैसे म्हणून गिनती नाही त्याची.
बरं
हो बरोबर आहे ना, आता कळलं त्याला. उद्या बघा तुम्हाला सांगतो रुपेश, मी बोलतोय ना ते करून अगोदर सांगतोय तुम्हाला उद्या.
बोला.
नाही नाही, आम्ही अजूनही सांगतो, कोण म्हणत होतं ना त्याला उचलून नेतो, त्याच्या कॉलरला हात लावा म्हणा, एवढंच सांगतो मी. उद्या आपला अंतर आजपर्यंत नाही कोणी लावला मला, आपण सगळ्यांचा विरोध घेतलाय, तुला पण माहिती आहे.
बरोबर.
हात लावून
मी गप्प बसलो म्हणजे याचा अर्थ असा नाहीये, पण ठीक आहे, आता बघू आपण काय असेल. तू नको काळजी करू, दाजीची नको काळजी करू, पण जे बाकीचे कोण असते 100% सुट्टी नाही.
हा, त्या बघा ना उद्या कशी पळा.
बार बार अमोल कोल्हेचा सुद्धा आता फोन झालाय पराग शेटला, तुला मी आता सांगतो.
बरोबर.
आपण प्रॉपर चॅनलनी चाललेलो माणसं आहे. आपण जर विधानसभेत विषय झालाय, घोडे लागले, सगळीकडे चालले, तरी आपण क्लिअर कट चाललोय.
बरोबर.